आज मी तुम्हाला ना तांदळाच्या पापड्या करून दाखवते वाफावरच्या. त्याला काय काय साहित्य लागते ते दाखवते. तशा पीठ शिजून केल्यावर का चिरात्यात चांगला पाक होत नाही त्यांचा. आणि या वाफेवरच्या केल्या का चिरती नाही, काय नाही, चांगल्या होत्या. हे बघ, एवढं पीठ, वाटीभर पीठ, एवढे जिरे, तीळ, पडखार, चवीपुरतं मीठ कालवायचं. आपण असं भज्यांना पीठ कालितो असं का डोशांना पीठ कालितो ना, असं कालवायचं डोशांना. आता गॅस चालू कर, फुल कर, आधा यायला लागेल त्याला. आता या बाई असं पीठ कालावलं करायचं. वडे, पाव वडे, बटाट वडे करायला पीठ करतो असं पीठ करायचं. घट नाही झालं पाहिजे, लई पातळ नाही झालं पाहिजे, लई घटही नाही झालं पाहिजे. आता पात्याला ठेवलंय पाण्याला उकळी यायला. आता त्याचं उकळी आली का त्याचं तोंड बांधायचं, सुरुवात करायची. उकळीला एवढं पाणी ठेवलंय वाफेला. आता याला वाकडी उकळी आली का त्याला फडक्याने तोंड बांधायचं. ते दाखवते तुम्ही. आता हे पीठ ना कालवलंय, आता हे लय भिजून नाही द्यायचं. आता आधान आलं का सुरुवात करायची.
हे फडकं बांधून
आता पाण्याला उकळी आली, आता असं फडकं बांधायचं, फडकं वल्ल करायचं, पिळायचं, मग बांधायचं. म्हणजे
पडायची भीती वाटते.
या बा, आता हे अशा तयार करते बरं का. पातळ झाली हो ना.
मग गोल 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 बनव.
का?
मग हे असे एकसारखे भरून द्यायचे.
असे ठेवून द्यायचे होतं तर होत ना.
नाही, असे चार चार पाच पाच ठेवून द्यायचे. किती बसतील?
अजून एक बस, दोन बसतील ना. एक काढायला लय टाइम झाला, ते अगोदरच काढायला लागत. आता आता जण शिजस बरोबर. हे बाय आता का एवढी शेवटची सगळ्या अशा करायच्या. याला का चिटकत काय नव्हतं ह्याच्यात. झाकण ठेवायचं असं. किती 5, 1 2 3 मिनिटं, 2 मिनिट. या बाई, हे पूर्ण झालं का तर वरच्या शिजल्या.
मी नाही दिसत आहे. हा, ते दाखव का? येतं.
ये भाई.
या काढून घ्यायच्या.
सात झाले एका वेळेस.
अशा पटापटा टाकायच्या. आता बसलं का मला कलर असं बसायला लागला. एक दोन पानं होती काय बाई गे, एक पान काढून घे बाई, बरोबर आहे. ते काढून घे, भांड्याचं काढले. ते किती एक ठेवले आता. आता याच्यावर झाकण ठेवते, काढायच्या.
दाखवा अशी.
ठेवायच्या आता या.
डायरेक्ट वाळायला.
भांडे घे ना दुसरं.
नेते मी वाळायला.
एक एकला कवडी यार पट्टी घालती पाहिजे.
मी ताटच नेते ना तिथं.
हा, काढून घे. निघा त्याला अशा बघ. आता या बाई, या काढायच्या आहे बरं का. एका होईला घेत.
आता या बारीक बारीक काडपीठ का पाणी घातलं जसं जाते. मला ती एक जाड वाटली किती आता. आता याची आता बसते काय? हा.
बस.
आता अशा पद्धतीनं सगळ्या करून घेते या, मग तुम्हाला दाखवते वाळल्यावर. एक वाटीभर पिठाच्या पापड्या एवढ्या झाल्या. हे बघ या बारीक बारीक. आता या तळून दाखवते तुम्हाला. टोटल 43 पापड्या झाल्या, 43. तेल ठेवलंय तापायला. वाट्या झाल्या तळून.
बस. हा, बोल.
तीन तळल्याची एवढी पापडी तळून एवढी होती. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एवढ्या एवढ्या तळल्या खाऊन बारा, एवढ्या तळल्या.